नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoiमध्ये. आज आपण कुकरमध्ये झटकीपट होणारी गुळाची लापशी करायची आहे. तर यासाठी इथं मी सुरुवातीला कुकरमध्ये दोन टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप पूर्णपणे वितळून द्यायचे आणि तूप वितळल्यानंतर ना आपण यामध्ये एक वाटी इथं मी दलिया घेतलेला आहे. मार्केटमध्ये अगदी सहज हा दलिया मिळतो. तूप पूर्णपणे वितळलेलं आहे. आता एक वाटी दलिया कुकरमध्ये घालून आपण छान असा परतून घ्यायचा आहे. एक पाच ते सहा मिनिटं याचा रंग बदलेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण एक वाटी दलिया घेतला होता त्याच वाटीने तीन वाट्या पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे दलिया छान मऊसर शिजतो. आता इथं आपला दलियाचा रंग छान असा बदललेला आहे. यामध्ये मी ओलं खोबरं घालते, बदामाचे काप आणि काजूचे काप घालते. ड्रायफ्रूट आणि ओलं खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मिनटं हे सर्व परतून घेतलेलं आहे आणि आता गरम केलेलं जे पाणी आहे ते आपण यामध्ये घालायचे. गरम करून पाणी घातल्यामुळे दलिया छान शिजतो. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि पाण्याला उकळी आली की गॅस हा मीडियम करायचा आहे आणि नंतर न कुकरचं झाकण लावून आपण चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे दलिया मऊसर असा शिजल्या जातो. आता कुकरच्या चारही शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद केला आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाला की कुकरचं झाकण काढून आपण दलिया शिजलाय की नाही हे चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं छान असा आपला हा दलिया शिजलाय. आता हा सर्व एकत्र करून घ्यायचा आहे आणि नंतर ना यामध्ये ज्या वाटीने आपण दलिया घेतला होता त्याच वाटीने एक वाटी इथं मी गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घेतलाय आणि हे सर्व मिक्स करून घेते आहे. गॅस चालू केलाय आणि गॅसची फ्लेम ही मी स्लो ठेवलेली आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. यामध्ये एक टेबलस्पून तूप घालायचे, एक टीस्पून वेलची पूड घालूया. हे सर्व मिक्स करायचं आहे आणि नंतर यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं हे छान असं शिजवून घ्यायचे. यातला गूळ हा पूर्णपणे विरघळला पाहिजे. आता मी हे सर्व एकत्र करून घेते. साईडला एका छोट्या पॅनमध्ये तूप घालून गरम करायला ठेवले. तूप पूर्णपणे विरघळलं की आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत, ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि हे सर्व दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि आता हे छान असं भाजलं की आपण हे लापशीवरती घालून घेऊया. इथं आपली छान मऊसर अशी गुळाची लापशी तयार आहे. अगदी झटकीपट ही लापशी तयार होते. सध्या थंडी सुरू आहे तर थंडीमध्ये आवर्जून तुम्ही ही गहू व गुळाची लापशी बनवून खावा, याच्या शरीराला खूप सारे फायदे होतात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. आणि भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.